मनसे अध्यक्ष राज ठाकरे बोलतायत आपण थेट जाऊयात या कार्यक्रमाचा ज्यांची शिल्प पाहत ऐकत आम्ही मोठे झालो मला पहिल्यापासून मला आज मी इथे या कार्यक्रमाला आलोय म्हणून सांगत नाही परंतु शिल्पकले बद्दल मला सुरुवातीपासून खूप कौतुक होतं आम्हाला मध्ये फर्स्ट इयर लागायला द्यायची हातामध्ये डी करायला वगैरे ती चिकण माती असायची ना चिकण माती आम्ही कागदावरची चित्र काढत आलो पण शिल्पकार हा चिकण माती मधला चिकण माती बाहेर काढून शिल्प तयार करतो आणि ते तुम्हाला एक तर तुम्हाला दिसावं लागतं ते दिसलेलं पाहिजे त्या गोळ्यामध्ये काहीतरी दिसलेलं पाहिजे आणि मला असं वाटत त्या ते तुम्हाला दिसणं हेच अद्भुत आहे जगभरामध्ये मी अनेक ठिकाणी मी अनेक शिल्प पाहिलेली आहेत आपल्या देशामध्ये पाहिलेली आहेत फक्त त्या भाऊंचा उल्लेख किंवा भाऊंबद्दल असे अनेक काही चित्रकार आहेत व्यंगचित्रकार आहेत शिल्पकार आहेत अनेक लोक आहेत असे भारतामध्ये त्यांचा उल्लेख ने मी नेहमी असा करतो देश चुकलेले कलावंत कारण हे कलावंत जर युरोपमध्ये असते तर त्यांचा काय सन्मान झाला असता मैं मागे दिले होता कि मी मागे पण एकदा माझ्या भाषणामध्ये उदाहरण दिलं होतं की ज्यावेळेला मी रोमच्या विमानतळावरती उतरलो लँड झालं विमान, विमान। आणि कानावरती एअर हॉस्टेसची ज्यावेळेला एक लाईन ऐकू आली की वेलकम टू लियोनादो दुविंची एअरपोर्ट इतक्या कलावंतांचा मान राखणारे देश कुठे आणि कलावंतांनी खंत व्यक्त करावी की सरकारने माझ्याकडे लक्ष नाही दिलं हा कुठचा देश आपण मग अशी म्हणालात की सरकारकडे आपण मी शब्द टाकावा मी नाही शब्द टाकणार जे काय करायचं ते आपण करू एक शिल्प कल्याणमध्ये एक शिल्प उभारण्यासाठी म्हणून सरकारशी बोलायचं बरं का आणि पुतळ्याबद्दल पुतळ्यांशी काय बोलायचं ही शिल्प कला खूप कठीण गोष्ट आहे आपल्याकडे जसं चित्रपटाबद्दल चित्रपट काय म्हणतो त्याला मूवी एप्रिसिएशन कोर्स असतो तसं चित्र कसं पाहावं शिल्प कसं पाहावं शिल्प कसं करावं हा नंतरचा भाग प्रत्येक जण काय शिल्पकार होऊ शकतो असं नाहीये परंतु शिल्प कसं पाहावं चित्र कसं पाहावं हे समजून सांगणारी पण काही लोक आपल्याकडे पाहिजेत काही काही शिल्पकार तर म्हणजे कोण रे हे असं विचारावं लागतं म्हणजे माझ्या आजोबांचा एकदा त्या चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सालची गोष्ट असेल प्रभादेवीला एक माझ्या आजोबांचं जे स्मारक आहे तिकडे पुतळा त्यांचा केला होता त्या पुतळ्याचं अनावरण होतं त्याला बाळासाहेब अर्थात त्या बाळासाहेब होते मी तेव्हा छोटासा पाटील व्यासपीठावरती होतो समजत होतं काहीतरी चालू आहे ते वसंतदा पाटील त्याला मला असं मुख्यमंत्री होते <coughs> शिल्पकलेबद्दलच पहिलं ज्ञान मला तिकडे मिळालं तो समोर पुतळा होता त्याचं अनावरण झालं त्याच्यानंतर भाषण होती भाषण झाल्यावरती बाळासाहेब म्हणाले की हा पुतळा पाहिल्यावरती हे माझ्या वडिलांपेक्षा मधुदंडवतींचे वडील जास्ती दिसत आहेत <laughs> <laughs> त्याच्यामुळे शिल्प शिल्प कसं नसावं हे मला त्या ह्यामध्ये मला समजायला लागलं की त्याचा त्याचं कॅरेक्टर कसं असावं किती त्याच्यामध्ये मेहनत घ्यावी आणि मी ज्या कलागारमध्ये वाढलो तिकडे आजगावकर त्याच्यानंतर तुमचे वडके यांची कला पाहत का है, का है, का है है है। मी पाहत आलो तो हात कसा फिरतो आणि ती काडी कशी फिरते आणि कसं त्याच्यातनं काय काय निर्माण होतं हे विलक्षण आहे भाऊंची शिल्पता आम्ही पाहत आलो मग गांधींचं मग अशी मी पाहत होतो आता ही सगळी मोठी तिकडे दिल्लीमध्ये वगैरे आहेत मी दिल्लीला एकदा त्या ह्यांच्याकडे गेलो होतो ए पी जे अब्दुल कलामांना भेटायला त्या राष्ट्रपती भवनामध्ये गेल्यानंतर मराठी असल्याचा जो अभिमान वाटतो ना तिकडे अशी वीस वीस फुटाची पेंटिंग्स आहेत राष्ट्रपतींची आणि ती राष्ट्रपतींची पेंटिंग असं पाहत गेलो कारण माझ्याकडेही वेळ होता त्यांच्याकडेही वेळ होता राष्ट्रपतीला आपल्याकडे देशात थोडी काम तर मी ती पेंटिंग पाहत होतो खाली नावं पाहत होतो त्याच्यामध्ये आचरेकर होते त्याच्यामध्ये सातावळेकर होते त्याच्यामध्ये अनेक जण होते हे मराठी कलावंतांनी मराठी कलाकारांनी राष्ट्रपती भवनामध्ये राष्ट्रपतींना वाटावं की ह्यांनी आमचं चित्र काढावं तसं एकदा मी तुमच्या स्वामी विवे विवेकानंदांच्या तिकडे ह्याला गेलो होतो दक्षिणेला उलट फिरल्यावरती दिसलं एस एम पंडितांची पेंटिंगच आहेत तिकडे परमहंसांची म्हणजे मराठी कलावंत कुठून कुठे पोहोचलेले आहेत पण त्यांची दखल महाराष्ट्रामध्ये मा घेतली जात नाही कारण महाराष्ट्रात माहितीच नसतं म्हणजे दे एकदा एक स्पोर्ट्स मिनिस्टर होते एका कार्यक्रमाला झाले झाले वीस एक वर्ष झाली मी अशी माझ्याशी गप्पा मार्ग एवढं दिलीप पेंगसरकर आले मग आमचं बोलणं झालं काय कसं काय वगैरे इकडे तिकडे झालं म्हटलं दिलीप हे महाराष्ट्र राज्याचे म्हटलं स्पोर्ट्स मिनिस्टर आहेत अच्छा अच्छा नमस्कार हो। त्यांना <laughs> मी सांगितलं म्हटलं आता ह्यांची काय ओळख करून द्यायची गरज नाही झालं माझं बोलणं दिलीप गेला दहा पावलं गेल्यावरती मला विचारलं हे काय करतात मी तुम्हाला विनोद म्हणून सांगत नाही हे खरं आहे ही आपल्याकडची परिस्थिती आहे त्याच्यामुळे ह्यांच्याकडनं फार अपेक्षा न ठेवता हे मला असं वाटतं आपणच कराव्यात आणि एवढी जर अपेक्षा असेल तर मग माझ्या हातातच द्या ना कळलं का मूळ गोष्टीपासून मला लांब ठेवायचं आणि अपेक्षा माझ्याकडनं करायच्या हे काय बरोबर दिसत नाही तर त्याच्यामुळे तुम्ही मला तीही दोन्ही जबाबदारी दिल्यात तरी माझी काही हरकत नाही आहे आज या कार्यक्रमाला एक तर बराच आधीच उशीर झाला मला इथून परत जायचं आहे बोरिवलीला तिथे आज सही रे सहीचा चार हजारावा काहीतरी प्रयोग आहे मला भरत जाधव तिकडे बोलवला त्याच्यामुळे मी मला घरी जेवण करून तिकडे घ्यायचे मला आजच्या या कार्यक्रमाला आपण इथे बोलवलं त्याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे भाऊंच्या बाबतीत काही पुढे करायचं असेल आपण मला हक्काने बोलवा हक्काने हाक मारा मी निश्चित ओ देईन आणि पुढे ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्यांच्यासाठी त्या आपण निश्चित करू मी पुन्हा एकदा आयोजकांना संयोजकांना मी त्यांचे आभार मानतो आणि आपण सर्वांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सदाशिव साठेंच्या आत्मकथनावर आधारित पुस्तक प्रकाशन सोहळ्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे बोलत होते हा ध्यास जीवनाचा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडलेला आहे यावेळी त्यांनी बोलताना बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे तसेच सरकारवरही निशाणा साधलेला आहे पुतळ्यांकडून पुतळ्यांची मागणी काय करायची मी सरकारकडे शब्द टाकणार नाही जे काही करायचं आहे ते आपण करू असं वक्तव्य यावेळी राज ठाकरेंनी केलेलं आहे कलावंतांची देखील बाजू त्यावेळी राज ठाकरेंनी मांडलेली आहे कलावंतांनी खंत व्यक्त करणारा देश कुठला असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे सरकारकडून जास्त अपेक्षा ठेवू नका असं देखील वक्तव्य यावेळी राज ठाकरेंनी केलेलं आहे एवढीच अपेक्षा असेल तर माझ्या हाती सत्ता द्या असं देखील विधान यावेळी बोलताना भाषणावेळी राज ठाकरेंनी केलेलं आहे